नमस्कार मित्रांनो मित्रांनो प्रधानमंत्री किसान सन्मान निधीचा जो काही एकोणीसवा हप्ता आहे तो प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांच्या हस्ते आज ऑनलाईन पद्धतीने वितरित करण्यात आलेला आहे. यावेळी देशभरातील नऊ पॉईंट आठ कोटीहून अधिक शेतकऱ्यांच्या बँक खात्यात सुमारे बावीस हजार कोटीपेक्षा अधिक सन् अधिक सन्मान राशी थेट हस्तांतरित शेतकऱ्यांच्या बँक खात्यात डीबीटी मार्फत करण्यात आलेली आहे. ती इथे तुम्ही पाहू शकता.
माननीय प्रधानमंत्री जी के कर कमलों से किसानों को पीएम किसान सम्मान निधि की उन्नीसवीं किस्त, जिसके अंतर्गत नौ दशमलव आठ करोड़ से अधिक किसान परिवारों को रुपये बाईस हजार करोड़ से अधिक की धनराशि सीधे उन।
त्याचबरोबर जर तुमच्या बँक खात्यामध्ये हे एकोणीसशे हप्त्याचे पैसे आले नसतील तर तुम्ही घाबरून जाण्याची काही गरज नाही आहे. जर तुमचं पी एम किसान सन्मान निधी योजनेचं जे बँकेशी के वाय सी असेल तर तुम्हाला हा जो हप्ता आहे तो तुम्हाला देण्यात येणार आहे. मित्रांनो, व्हिडिओ आवडली असेल जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत ही नक्की पोहोचवा आणि चॅनल नवीन आला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. धन्यवाद मित्रांनो.